आणि पहिल्याच सर्व्हिसिंगला काय झालं का तिच्या वरतून पाणी गळतं. माझ्याकडे व्हिडिओ आहेत पहिले. वरतून आहे ना असं बोटावानी धार लागते, पूर्ण पाणी गळतं. त्याच्यानंतर सगळी गाडी गंज पकडली. त्याच्यानंतर गाडीचा पूर्ण कलर गेलाय. महत्वाचा मुद्दा असा का ही गाडी रोज रिजनरेशन मागते. ती रिजनरेशन करते मॅन्युअल नाही, ती त्यांच्या शोरूमला आणून करावी लागते. मी यांच्याकडे आतापर्यंत 25 वेळा आलो असेल. आज नाही उद्या देतो, उद्या नाही परवा देतो, परवा नाही तेरवा देतो, आज आला हा, आज आला तो. मी भयंकर मनस्तापात आहे. मी त्यांना काय बोललो तर मला माझी गाडी आहे ना व्यवस्थित करून द्या. ते काय बोलले, तुमचा कलर जातोय, गंज लागलाय, तर मी रिपेंट करून देतो. मला सांगा, जर 20-22 लाख रुपये मी दिले, मी रिपेंट गाडी का घेऊ? मला मागणी अशी केली तर ती गाडीच नकोय मला. जर तिच्या इंजिनमध्ये फॉल्ट आहे, तिच्या बॉडीत फॉल्ट आहे, सगळ्यात फॉल्ट आहे, ती गाडी कशासाठी ठेवायची?
शोरूम काय सांगतो?
शोरूम म्हणतो आम्ही तुमचं इंजिन खोलतो, ते नीट करून देतो, बॉडीला कलर मारून देतो. मला सांगा साहेब, जर आपण नवीन गाडी घेतली तर ती कलर मारून वापरायची का? मग ती न वापरलेली बरी ना गाडी. चालत नाही. मी माझे मित्र आणि हे गाडव आणून ती गाडी यांना देण्यासाठी आलेलो आहोत.
मागणी काय तुमची?
माझी मागणी एवढीच आहे, यांनी ही गाडी घ्यावी, मी दिलेले पैसे मला द्यावेत, त्याच्यात त्यांची जी मी गाडी वापरते त्यांनी त्यांचे पैसे कापून घ्यावेत, माझी मला गाडी परत करावी, पैसे परत करावेत.
महिंद्राने सेटलेड एक नॉर्म्स आहेत, त्यांचे SOP आहे वॉरंटी टर्म्स हँडल करायला. त्याप्रमाणे आम्ही त्यांना काम पण त्याबद्दल आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली की रिप्लेसमेंट असेल पार्ट तर रिप्लेसमेंट करेल, रिपेअर करायचं असेल तर रिपेअर करेल, जे काय असेल काम त्यांच्याकडे ॲज पर जे काही SOP आहे त्याप्रमाणे आम्ही करून द्यायला तयार. We are service providers, we are not manufacturers. आम्ही त्यांच्यावर आहे. येस, डेफिनेटली त्यांच्यात इश्यूज आलेले आहेत, आम्ही ॲड्रेस पण केलेला आहे आणि ऑलरेडी नोट पण आहे, त्यांच्या हिस्ट्रीमध्ये ऑलरेडी नोंद पण आहे याच्यात. कसं आहे?
भांडण सुरू आहे.
नाही, त्यांचं डिमांड किंवा त्यांचं जे काय पॉईंट आहे हे वाजवी आहे, मी नाही म्हणत नाही. बट ह्या कसं आहे, आम्हाला जे काय नॉर्म्स प्रमाणे जे काय दिलेलं आहे महिंद्रानी, आम्हाला जसं नॉर्म्स दिलेले आहे त्याप्रमाणेच आम्ही करू शकतो ना, त्या पलीकडे आम्ही थोडी करू शकतो काय. मी त्यांच्यासाठी मी तेच सांगतोय त्यांना पण की जे काही सेड SOP प्रमाणे माझ्याला काम करायला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मी करणार आहे आणि मी करून देणार, ह्याला बांधील आहे मी.